गुढी बनवताना त्यामध्ये अनेक प्रकारचे कला कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये विकसित करता येतात आणि ते आपण करतो. या गुढीमध्ये तुम्ही जे वापरलेले साहित्य आहे, त्यातला जो बांबू वगैरे आहे तो आमच्याच इथला असल्यापैकी आम्ही तो वापरतो, म्हणजे निसर्गाचा उपयोग आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि या माध्यमातून आम्ही अजून एक महत्त्वाची गोष्ट करतो की जे जी मंडळी या शाळेशी जोडलेली असतात, प्रतिष्ठित असतील, काही आमचे डोनर्स असतील किंवा समाजातले काही अन्य मंडळी असतात, त्यांना आम्ही या गुढ्या नेऊन देतो. या निमित्ताने त्यांच्या मनामध्ये शाळेबद्दलचं एक आपुलकीची भावना निर्माण होते आणि आमचा पण त्या निमित्ताने एक समाज संपर्क होतो. त्यामुळे या प्रशिक्षणामधून विद्यार्थ्यांची कौशल्याबरोबर समाजाशी शाळेला जोडणं, कारण शाळा हे समाजाचं केंद्र आहे असं आपण मानतो, पण मग ते प्रत्यक्ष करण्याची व्यवस्था आहे. आतापर्यंत सुमारे 250 गुढ्या आम्ही बनवल्या आहेत आणि 250 आस्थापना, म्हणजे मग काही कंपन्या असतील, काही सामाजिक संस्था असतील, काही आमचे देणगीदार असतील, माजी विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, अशा सगळ्यांना आम्ही या गुढ्या नेऊन स्वतः देतो.
आम्ही गेल्या एक महिन्यापासून हे गुढी बनवण्याचे काम करतो व ह्या गुढीतील जे सगळं सामान आहे ते आम्ही आमच्या स्वतःच्या हाताने तयार केले. त्यासाठी जो गजरा लावण्यात आला तो आम्ही पेपरने बनवला. आम्ही या गुढी बनवण्यामध्ये कागदाचा वापर केला व आमच्या शाळेतील झाडांच्या लाकडाचा वापर केला व त्याला चकाकी येण्यासाठी आम्ही पॉलिशचाही वापर केला व असा अन्य काही गोष्टींचा आम्ही वापर केला. भारताची संस्कृती जोडण्यासाठी आपण जे काही काम करतो त्याचा मला याच्यामध्ये अनुभव आला. आपली मराठी संस्कृती किती अनमोल आहे हे मला त्याच्यातून समजलं.
आम्ही ज्या गुढ्या बनवल्या तर आम्ही त्यासाठी जे लाकडं वापरले ते आम्ही आमच्या आवारामध्ये जे झाडं होते लाकडाचे, तर ते लाकडं आम्ही घेतले आणि त्याचे आम्ही त्याला उन्हामध्ये वाळवून सुकवून चांगलं त्याचा कलर असा केला आणि कलर झाल्यामुळे तर आम्ही त्याचे जे काटे असतात ते लागू नये म्हणून आम्ही त्याच्यावरती पॉलिशही मारलं. पॉलिश मारल्यानंतर ते कटर असतं, ती मोठी काठी जी असते ती कापण्यासाठी आम्ही वापर केला. शाळेमध्ये आम्हाला गुढीचं महत्त्व समजलं आणि आम्ही असेच प्रकारे गुढी बनवत होतो. आणि जे सामान होतं गुढीचं ते सगळं आम्ही इथंच तयार केलं. जे गजरा होता तो आम्ही कागदाचा वगैरे बनवला.
आम्ही ही गुढी तयार केल्यानंतर आमचे हितचिंतक आणि जे देणगीदार आहेत त्यांना पोहोचवतो आणि त्यांना देण्यात नाही आल्यावर आम्ही कुरिअरच्या मार्फत तिथे दाखवले आहे तसे देतो, त्याच्यावर पत्ता वगैरे टाकतो. आणि ह्या ज्या कळ्या आहेत त्या आम्ही सोलावूडच्या बनवल्या आहेत आणि नंतर त्याला क्रेपचा कागद लावलेला आहे.